नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तांदळाचे न लाटता अतिशय छान सुंदर अगदी चौपट फुलणारे पापड बनवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अर्धा किलोचे पापड आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवू शकतो. न लाटता अतिशय सुंदर टेस्टी कुरकुरीत असे हे पापड बनवून तयार होतात, अतिशय सुंदर होतात. तुम्ही या पद्धतीने नक्की पापड बनवा. चला तर आपण पापड बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी तांदूळ व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. नंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, मी सर्व तांदळातील पाणी काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मी दोन वेळा दोन ते तीन वेळा तुम्ही पाणी घालून स्वच्छ असे तांदूळ धुवून घेऊ शकता. मी दोन वेळा इथे पाणी घालून स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ धुवून झाल्यानंतर आपण ते एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. चाळणीच्या खाली पा पातेलं ठेवून त्यामध्ये वरती चाळणी ठेवून सर्व तांदूळ त्यामध्ये घालून पंधरा ते वीस मिनिट तांदळातील पाणी निथळण्यासाठी ठेवूया. बघा, तांदळातील सर्व पाणी निथळलेलं आहे. व्यवस्थित असे सुट्टा तांदूळ तयार झालेला आहे. आता हा तांदूळ मी उन्हामध्ये व्यवस्थित असा करकरीत सुकवून घेणार आहे. कॉटनचे कापड हातरायचं आहे आणि त्याच्यावरती तांदूळ उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आहे. बघा, दोन तासानंतर उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये अतिशय छान असा तांदूळ आपला सुकून सुकलेला आहे. आता हा मी गिरणीतनं दळून आणलेला आहे. ह्या एक किलो तांदळामधला मी अर्धा किलो तांदळाचं पीठ एका भांड्याने मोजून घेतले आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा पापड खार आणि तीन चमचे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. मिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ज्या भांड्याने पीठ मोजून घेतलं आहे तेच एक भांडं मी पाणी घेतलेलं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये पीठ घालून थोडं थोडं करून पाणी पिठामध्ये मिक्स करायचं आहे. हे आपण याच्यासाठी करतोय की पिठाच्या गुटळ्या बनू नयेत. बघा, एक अख्खं भांडं मी थोडं थोडं करून सर्व पाणी पिठामध्ये मिक्स केलेलं आहे आणि छान अशी पे पेस्ट आपली तांदळाची तयार झालेली आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये ज्या भांड्याने पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने मी सहा भांडी पाणी घेतलेलं आहे.
हे प्रमाण अगदी बरोबर आहे. माझे एकदम छान असे पापड या प्रमाणामध्ये झालेले आहेत. त्या पाण्याला उकळी आलेले आहे, त्यामध्ये पापड खारे एक चमचा आणि मीठ आपण जे घातलेलं आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. पापड खारही खारट आहे, त्यामुळे मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. पाण्याला उकळी आल्यानंतर जी आपण तांदळाची पेस्ट केलेली आहे ती एका हाताने पळीने हलवत हलवत दुसऱ्या हाताने पीठ ओतायचं आहे. असं केल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि छान असं प्लेन आपलं पीठ तयार होतं. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, पिठाला छान उकळी आलेले आहे. असंच आपल्याला आणखीन दहा ते पंधरा मिनिट पीठ शिजत ठेवायचं आहे. बघा, मी सुरुवातीला यामध्ये जिरे आणि तीळ घातलेले नाही आहेत. पिठाला छान उकळी आल्यानंतर आपण त्याच्यावरती एक ताट अर्धवट झाकण ठेवणार आहे आणि असंच दहा मिनटं वाफेवर आपण पीठ शिजून देणार आहेत. पंधरा मिनिट जवळपास झालेले आहेत. अगदी छान आपलं चकचकीत पीठ हे शिजून तयार झालेलं आहे. बघा, पांढरं शुभ्र पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये पांढरे तीळ आणि जिरे घातलेले आहेत. जिरे यासाठी उशिरा घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर पिठाचा कलर थोडासा पिवळट होतो होतो त्यामुळे जिरे शेवटी घालायचे आहेत. बघा, तरीही थोडासा पिठाला आपल्या कलर पिवळा आलेला आहे. आता हे तयार झालेलं पीठ मी एका पातेल्यात काढून कॉटनच्या कापडावर मी पॉलिथिनचा पेपर घालून घेतलेला आहे आणि त्यावर पळीने पापड घालत आहे. अगदी पटपट होतात. अर्धा किलो तांदळाच्या पिठामध्ये शंभर ते एकशे दहापर्यंत अशा पद्धतीने पापड होतात. तुम्ही सहज अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे पापड करू शकता. आणि थोडेसे जाडसरच पापड आपल्याला घालायचे आहेत, कारण सुकल्यानंतर ते पातळ होतात. बघा, अशा पद्धतीने माझे सर्व पापड करून झालेले आहेत. आता हे आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवणार आहे. अतिशय छान आणि झटपट असे हे पापड तयार होतात. लाटायचीही गरज नाही आहे. अगदी पातळ असे पापड तयार होतात. बघा, दिवसभर सुकल्यानंतर असे पापड आपले सुकलेले आहे साईडने. आता दुसऱ्या दिवशी मी हे अगदी सहज निघतात, पलटी करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी असे आपले छान पापड वाळून तयार झालेले आहेत. अगदी पातळ चकचकीत असे आपले पापड तयार झालेले आहेत. ब तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आपले तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. यातील मी तुम्हाला थोडे पापड तळून दाखवते. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये पापड घालायचा आणि अगदी सहज एकदम कढई भरून फुलतोय आपला पापड. तुम्ही पाहू शकता अतिशय छान असे आपले हे तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही पापड नक्की करून पहा. अगदी छान अप्रतिम टेस्टचे होतात, खुसखुशीत होतात आणि पटकनही होतात आणि करण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने पापड तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी करकरीत होतात. मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते.